माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय झटपट असा veg पुलाव. तर त्यासाठी इथे मी गाजर, मटार, फरसबी, दोन टोमॅटो, दोन कांदे घेतलेले आहेत. इथे हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे, दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा तांदूळ. आता तांदळाच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालून अर्धा तास साईडला ठेवूया. हा पुलाव आपण पटकन कुकरमध्ये बनवणार आहोत. दोन मोठे चमचे तेल घेतले. तेल तापलं की एक चमचा जिरं, जिरं फुललं की अर्धा उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. हलकासा ब्राऊन रंग आला की यामध्ये दीड तेजपत्ता, दोन लवंगा, एक दालचिनी, सात आठ काळी मिरी, एक हिरवी वेलची घालायची आहे. त्याचबरोबर दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. आता ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. मिनिटभर परतवून लगेचच यामध्ये चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. अर्धा चमचा मीठ घालून इथे टोमॅटो दोन मिनिटं झाकण ठेवून मी छान वाफवून घेतलेले आहेत. आता यामध्ये जातील ड्राय मसाले. तर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी पावडर, दोन मोठे चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे इथे मी आणि छान तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता यामध्ये जातील आपल्या भाज्या. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता. भाज्यासुद्धा छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता पाच मिनिटं भाज्या वाफवण्यासाठी इथे मी झाकण ठेवते. तर पाच मिनिटात भाज्या छान वाफवल्या गेल्यात आपल्या. आता इथे वरनं आपण जो तांदूळ भिजत ठेवलेला तो घालून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. याची डिटेल रेसिपी माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, तर आवर्जून पहा. तर इथे छान असा हा राईस मिक्स करून घेतलेला आहे. किती सुंदर कलर आलेला आहे बघा. आता यामध्ये दीड वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच्यात डबल पाणी कधीही घ्यायचं आहे, पण आज आपण कुकरमध्ये करतोय त्यामुळे मी तीन वाट्यांपेक्षा थोडंसं पाणी इथे कमी घेतलेलं आहे. वरनं आता भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिना घालते मी इथे. मिक्स करून घेऊया छान असा. आणि खरंच हा पुलाव पटकन घाईच्या वेळेस अगदी पटकन होतो इथे. तर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वरनं आता सगळ्यात शेवटी आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यावर मिक्स करून घ्यायचं नाही आहे, लगेचच झाकण लावायचं आहे कुकरला आणि पाच मिनिटं लो फ्लेमवर याला वाफ देऊन नंतर गॅस फास्ट करून फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे मस्त असा आपला हा veg पुलाव इथे तयार झालेला आहे. फारच टेस्टी असा हा पुलाव आपला तयार होतो. तर एकदा नक्की करून पहा. मस्त कोशिंबीर, पापड आणि लोणच्यासोबत अप्रतिम असा पुलाव आपला तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.